वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड शहरामध्ये श्री गुरु मंदिर संस्थानतर्फे चालविण्यात येत असलेल्या वेदपाठशाळेतील गुरुजींचे दुष्कृत्य समोर आले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की कारंजा लाड शहरामध्ये श्री गुरुमंदिर संस्थानतर्फे एक वेदपाठशाळा चालविण्यात येते. या वेदपाठशाळेमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील रहिवासी असलेले अजय पाठक वय वर्षे पंचेचाळीस हे मुलांना वेद शिकवितात. मात्र एका शोषित अल्पवयीन मुलाच्या जबानीवरून कारंजा शहर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये शोषित मुलाने आरोपी गुरुजींवर लैंगिक शोषणाचा आरोप लावलेला आहे. शोषित मुलाने जी फिर्याद दाखल केलेली आहे त्यानुसार त्या शोषित मुलाला गुरुजींनी हातपाय दाबण्याकरिता बोलावले होते व त्यानंतर त्यांनी त्याच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. हे कृत्य शोषित मुलाने आपल्या आईवडिलांना सांगितले आणि दिनांक चोवीस डिसेंबर रोजी शोषित मुलगा व त्याचे वडिलांनी कारंजा पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केलेली आहे. या संदर्भामध्ये विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी श्री गुरुमंदिर संस्थान यांच्या विश्वस्तांसोबत संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. कारंजा पोलीस स्टेशन यांच्याकडून आरोपीला अटक करण्यात आलेली असून भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे सत्याहत्तर, पाचशे सहा, पाच, सहा बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम पॉस्को कायदा अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक द्वारका अंभोरे करीत आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.